लोभ आहे आणि लोभाचा परिणाम तुम्ही नेहमी दुखी राहताय. मग त्रैलोक्याचं राज्य जरी मिळालं तरी सुद्धा मनुष्य दुखी असतो. केव्हा? जेव्हा त्याच्यामध्ये लोभ असेल. म्हणून आपल्यामध्ये असलेला लोभ जाणून घ्यायचा आहे, नेमकी केवढा आहे, किती आहे, आसक्ती किती आहे. स्वतःनेच एकांतामध्ये बसून विचार करायचा आहे की माझ्याजवळ असलेल्या संपत्तीमुळे मी संतुष्ट आहे की नाही. कारण लोभ कधीही सुखी राहू देत नाही मनुष्याला. एक अहंकाराचा दृष्टांत सांगितलाय वेदव्यासजींनी, दुसरा लोभाचा दृष्टांत सांगितला. एखादा व्यक्ती जर गावामध्ये ग्रामपंचायत सदस्य असेल तर ते पद प्राप्त झाल्यानंतरही तो सुखी नसतो. त्याला असं वाटतं मी आमदार झालो पाहिजे. एखादा व्यक्ती जर आमदार असेल तर तो त्या पदावरही संतुष्ट नसतो. त्याला असं वाटतं नाही पुढच्या वेळेस खासदारकीचं तिकीट मिळालं पाहिजे. एखादा खासदार जरी असेल तरी त्याला असं वाटतं नाही मी मुख्यमंत्री तरी असलो पाहिजे होतो, माझ्यामध्ये एवढं मोठं नेतृत्व गुण आहे. जेव्हा तो मुख्यमंत्री होतोय तरीही त्याला आनंद वाटत नाही, नाही मला कॅबिनेटमध्ये मंत्रीपद मिळालं पाहिजे. तिथेही गेल्यानंतर अपेक्षा संपत नाही, तिथेही गेल्यानंतर अपेक्षा वाढत राहत आहेत. असं वाटतं नाही नाही पंतप्रधानच बरं होतं. म्हणजे जे आहे त्याच्यामध्ये व्यक्ती सुखी राहत नाही, त्याचं कारण लोभ आहे. म्हणून आहे त्याच्यामध्ये सुख मानून घेण्याचा प्रयत्न करायचा. आणि मनुष्य सुखी केव्हा राहील? जेव्हा आपल्यापेक्षा संपत्ती ज्याच्याकडे कमी आहे त्याच्याकडे जर आपण दृष्टी टाकली तर आपण सुखी राहणार. आपण आनंदी केव्हा राहणार? आपल्यापेक्षा जास्त संपत्तीवान, आपल्यापेक्षा ज्येष्ठ श्रेष्ठांकडे जर आपण बघितलं तर आपण कधीही सुखी राहू शकत नाही. आपल्याला भगवान परमात्म्याने एवढा सुंदर देह दिलेला आहे ना, तरीही मनुष्य संतुष्ट नसतो. परंतु जेव्हा आपण बघणार की देवाने काहींना डोळा दिलेला नाही, डोळे दिलेले नाही, अंध जन्माला घातलेले आहे, काहींना हात दिलेले नाही, काहींना पाय दिलेले नाही, काहींना बुद्धी दिलेली नाही, काहींना सौंदर्य दिलेलं नाही, जेव्हा ही गोष्ट आपण जगातली बघणार त्यावेळेस आपल्याला वाटेल नाही माझं बरं आहे.
पण केव्हा संसारामध्ये ऊर्ध्वगतीकडे बघायचं नाही, संसाराकडे अधोगतीकडे बघायचं आणि ऊर्ध्वगतीने वाटचाल करायची असते. परमार्थामध्ये अधोगतीकडे बघायचं नसतं. परमार्थामध्ये याच्या उलट नियम असतो. परमार्थामध्ये अधोगतीकडचा बघायचं नसतं, परमार्थामध्ये ऊर्ध्वगती ज्याची आहे त्याच्याकडे बघायचं असतं. परमार्थामध्ये कुणाकडे लक्ष द्यायचंय? मी तरी 5च माळा जपते, पण माझ्या शेजारची 21 माळा जपते, हे बघायचंय परमार्थामध्ये. मी तर आळंदी पंढरपूरची एकच वारी केली, माझ्या शेजारचीने 5-5 वाऱ्या केलेल्या आहे, म्हणजे ती माझ्यापेक्षा पुढे गेलेली आहे. परमार्थामध्ये हे बघायचं. जेव्हा परमार्थामध्ये ऊर्ध्वगतीकडे बघितलं त्यावेळेस आपला परमार्थ वाढत जाईल. मी कुठे कमी आहे हे त्या ठिकाणी लावायचं. पण संसारामध्ये त्याच्या उलट करावं लागतं जर सुखी राहायचं असेल तर. संसारामध्ये काय करायचं? आपल्याकडे 2 रूम असेल तर आपण त्याचा विचार करायचा आहे जे एक रूम मध्ये राहत आहेत. आपण जर 1 BHK मध्ये राहत असणार तर आपण त्याचा विचार करायचा आहे जे फक्त 1 RK मध्ये राहत आहेत. आपल्याकडे एक गाडी असेल तर आपण त्याचा विचार करायचा आहे की ज्याच्या अंगणामध्ये 4 व्हीलर नाही, तेव्हा आपण आनंदी राहणार, तेव्हा आपण सुखी राहणार. अन्यथा आपण कधीही आनंदी राहू शकत नाही, आपण कधीही सुखी राहू शकत नाही. सुखाचा मंत्र कोणता आहे? तर सुखाचा मंत्र आहे आपण संसारामध्ये आपल्याकडे जे आहे त्याच्यापेक्षा ज्याच्याकडे कमी आहे त्याच्याकडे बघून जीवन जगलं पाहिजे. बरेच जण स्वतःच्या सुखाने स्वतःच्या दुःखाने दुःखी नसतात, बरेच जण दुसऱ्यांच्या सुखामुळे दुःखी असतात. वाक्य पुन्हा ऐका. बरेच जण स्वतःच्या दुःखामुळे दुःखी नसतात, दुसऱ्यांच्या सुखामुळे दुःखी असतात. एक व्यक्ती दवाखान्यामध्ये गेला आणि दवाखान्यामध्ये गेल्यानंतर त्याने डॉक्टरांना सांगितलं, डॉक्टर साहेब माझं फार पोट दुखतंय. डॉक्टरांनी विचारलं कधीपासून पोट दुखतंय? त्या व्यक्तीने उत्तर दिलं, जेव्हापासून शेजारच्याने 4 व्हीलर घेतली ना तेव्हापासून माझं पोट दुखतंय. आता डॉक्टरांनी अशा कोणत्या गोळ्या औषधी द्यायच्या की यांचं पोट दुखणं बंद होईल?
म्हणून व्यक्ती स्वतःच्या दुःखाने दुःखी नाहीये सध्या, दुसऱ्यांच्या सुखामुळे दुःखी आहे. सुखाचा गुरुमंत्र हा आहे की आपल्यामध्ये असलेला लोभ जो आहे तो आपण समाप्त केला पाहिजे. देवी भगवतीने दैत्यराज